श्री गणेशाय नमः। नारद उवाच। प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये। प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्। द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो। विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्। जपेद् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः। अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः। इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्।
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आपण वास्तूबद्दलचा विचार करीत आहोत. वास्तूचा विचार करीत असताना आपण वास्तुशास्त्र हे वेगवेगळ्या ग्रंथातून वेगवेगळे विचार सांगितलेले आहेत, तरी पण वेगवेगळ्या विचारातूनही वास्तुशास्त्राचा एक इसेन्स आपण काढतो आहोत.
वास्तुशास्त्राचा इतिहास बघत असताना आपण बघतो की विविध प्रकारे वास्तुशास्त्र का आणि कसे हे एक मोठे विचारणीय अशा प्रकारचे प्रश्न आहेत. आणि या वास्तुशास्त्राचा जर आपण अभ्यास केला तर आपल्याला मागच्या दशकापासून वास्तुशास्त्राविषयी जी खळबळ झालेली आहे ती आपल्याला पाहायला मिळते. पूर्वीच्या काळी वास्तुशास्त्र नव्हतं असं नाही, आपल्या पूर्वजांनी अत्यंत कष्टाने वास्तुशास्त्राप्रमाणे त्यांची घरे बांधलेली आहेत, परंतु मध्यंतरीच्या काळात या वास्तुशास्त्रावर पडदा पडला गेला आणि गेल्या दशकापासून वास्तुशास्त्राविषयीची जी खळबळ आपल्याला पाहायला मिळत आहे त्याचा उगम वास्तुशास्त्राविषयी जनमानसात निर्माण झालेली उत्सुकता आपल्याला आढळून येते. पांडेचरीच्या आश्रमामध्ये ब्रुनो डायजेन्स सारखा फ्रेंच माणूस देवनागरी लिपी आणि संस्कृत भाषा यांचा अभ्यास करून वास्तुविषयक अत्यंत मोठा ग्रंथ मयमतम या नावाचा फ्रेंच आणि इंग्रजी भाषेत भाषांतर करतो. संस्कृतमध्ये असलेला तो ग्रंथ तो फ्रेंच आणि इंग्रजी भाषेत भाषांतर करतो आणि त्या भाषांतराचा उपयोग हा विषय समजून घेण्यासाठी भारतात सुरुवात होते. अशी केविलवाणी स्थिती आहे. तो आपला ग्रंथ आहे, आपल्या देशातला आहे, आपल्या संस्कृत भाषेत आहे. तो फ्रेंच आणि संस्कृत भाषेत जेव्हा हा ब्रुनो डायजेस्ट लिहितो तेव्हा आम्ही त्याला डोक्यावर घेतो आणि आम्ही त्या ग्रंथाचा मग सूक्ष्मतेने अभ्यास करायला लागतो. मग आम्ही ते मयमतम वाचायला लागतो. तोपर्यंत आम्हाला नाही संस्कृत मधून त्याचं मराठीत हिंदीत भाषांतर करता आलं. दुसऱ्यानी आपल्या घरात घुसून आपलं अनमोल अशा प्रकारचं धन उकरून काढावं आणि मग आम्ही आमचं आहे आमचं आहे म्हणून किती चित्कार फोडावेत, अशा प्रकारची ही गत आहे. त्या भाषांतराचा उपयोग हा विषय समजून घेण्यासाठी भारतात सुरुवात होते. ही अत्यंत केविलवाणी परिस्थिती आहे. हा ग्रंथ ब्रुनो डायजेन्सने प्रकाशित केला नसता तर आज ही वास्तुविषयीची असलेली हलबल हलचल ही माजलीच नसती, कदाचित पाहायला सुद्धा मिळाली नसती. यापूर्वी आंध्र प्रदेशातील काही ठराविक वास्तुविशारद वास्तुविषयाचा धंदा फी फॅशनिंग करण्यासाठी महाराष्ट्रात सर्व दूर पर्वत जाणे येणे, सर्व दूरपर्यंत ते जाणे येणे करीत होते. ही मंडळी पारंपरिक वास्तुशास्त्राचा जुजबी अभ्यास करून फेंगशुईची सरमिसळ करीत होते आणि त्यातून वास्तू योजना राबवित होते. आता ही जागा स्थानिक लोकांमध्ये सर्वदूर पोहोचत आहे. सिद्धांत रूपाने ज्या गोष्टी पाहायला मिळतात त्या चीनमध्ये जन्मास आलेले फेंगशुईचे हे शास्त्र कोणी निर्माण केले, त्याचा उगम कुठे झाला आणि स्थानिक हवामानाचा प्रभाव त्याच्यावर कितपत होतो याचा विचार करणे अपेक्षित आहे. याचा उल्लेख कोणी करीत नाही, परंतु भारतीयांच्या बाबतीत पारंपरिक वास्तुशास्त्राचा उगम आणि विकास या विषयाबद्दल ग्रंथात उल्लेख आढळतो. मात्र ज्या ग्रंथात या विषयाची मांडणी केलेली आहे ते ग्रंथ संस्कृत भाषेतील आहे आणि ज्यांना ही भाषा येते त्यांनी जी शिदोरी भूक भागविण्यासाठी उपयोगी ते आणतात. फेंगशुईने या विषयाचे ग्रंथ इंग्रजी भाषेत रूपांतरित केल्यामुळे जगभर फेंगशुई पोहोचण्यास मदत झाली. त्यामुळे भारतीयांचे पारंपरिक वास्तुशास्त्र किती प्रगल्भ असले तरी जगभर पोहोचण्याला अडथळे कायम आहेत असे चित्र पाहायला मिळते. ज्या ग्रंथाची यादी परिशिष्टात पाहायला मिळते त्या ग्रंथाचे वाचन फेंगशुईवरील साहित्य वाचन करण्यापूर्वी अभ्यासले तर भारतीय पारंपरिक वास्तुशास्त्रात जी तात्विक बैठक आहे आणि त्यामुळे ते समृद्ध झालेले आढळते ती स्थिती अन्यत्र कुठेही आढळत नाही. जी तात्विक बैठक आहे तिला वास्तुशास्त्राच्या या पारंपरिक ग्रंथामध्ये आधार आहे. अन्य फेंगशुई किंवा इतर कुठल्याही शास्त्रामध्ये अशी तात्विक बैठक नाही. फेंगशुईचा निर्माता कोण आहे, त्याला इतिहास काय आहे, ती किती वर्षापासून अस्तित्वात आहे याचाही काही साधबोध नाही. त्यामुळे या अशा प्रकारच्या वातावरणात आपण या वास्तुशास्त्राच्या विषयाचा आवाका किती मोठा आहे हे अगोदर जाणून घेणे हे आपल्या प्रगल्भ बुद्धीचे लक्षण आहे. त्यामुळे फेंगशुई आणि पारंपरिक वास्तुशास्त्र यामध्ये चुरस निर्माण झाली ती याच ऋषी पारंपरिक वास्तुशास्त्राने जी उंची गाठलेली आहे ती आणि दूरदर्शित्व लाभलेल्या द्रष्ट्या ऋषीमुनींच्या ज्ञानाची समृद्धी लाभलेल्या वास्तुशास्त्राची पकड फेंगशुईला लाभू शकत नाही. आपल्याकडे ऋषीमुनींच्या समृद्ध अंतर्ज्ञानाचं प्रतिबिंब वास्तुशास्त्रामध्ये ठाई ठाई उमटलेलं दिसतं आणि तसं फेंगशुईला अशा प्रकारच्या अंतर्मनाचा, संशोधनाचा आणि अत्यंत विद्वान अशा प्रकारच्या वास्तुतज्ञांच्या लिखाणाचा कुठेही आधार नाही. वास्तुशास्त्र आपला प्रभाव देव नक्षत्र आणि राक्षस नक्षत्र यांचे प्रभावाशी सुसंबद्ध झालेला आहे. वास्तुशास्त्र म्हणजे काय? तर वास्तुशास्त्र म्हणजे दोन अशा प्रकारच्या या टू स्ट्रीम थेरी आपण म्हणतो, देवनक्षत्रे आणि यमनक्षत्रे. जेव्हा आपण हे असं म्हणतो तेव्हा तैतरीय ब्राह्मणामध्ये 6व्या अध्यायात जो श्लोक आहे की कृत्तिमा कृत्तिका प्रथमम विशाखा उत्तमम तानी देवनक्षत्राणि अनुराधा प्रथमम अपभरणी उत्तमम तानी यमनक्षत्राणि. या यमनक्षत्राचा आणि देवनक्षत्रांचा एकंदर अभ्यास हाच वास्तुशास्त्राचा आत्मा आहे. उत्तरेकडे असलेली देवनक्षत्र माणसाच्या विकासाचा केंद्रबिंदू आहे आणि दक्षिणेकडे असलेली यमनक्षत्रे माणसाच्या अपडाऊनचा मुख्य महाकाल आहे. त्यामुळे वास्तुशास्त्राची रचना करताना आपण घर बांधताना त्या घराचे आधारस्तंभ आणि भिंती यांची रचना कशी करावी याचे नियोजन केले जाते. त्याच सूत्रानुसार वास्तुशास्त्रावर आधारित रचना करताना वास्तुशास्त्राचा सांगाडा विचारात घेऊन घराची उभारणी करावी लागते. या सांगाड्यात काही संवेदनाशील स्थळांचा विचार करून ती स्थाने विद्य होणार नाहीत असे स्वरूप वास्तूचे उभारावे लागते. ज्याप्रमाणे ॲक्युप्रेशर पॉइंट्स आपल्या शरीरात आहेत आणि त्याचा उपयोग तज्ञ मंडळी आखून देऊन शरीरात प्रकृतीचा समतोल ढळू देत नाहीत, ते जे वास्तू म्हणजे ॲक्युप्रेशर पॉइंट आहेत त्यांची सुरक्षितता आवश्यक आहे. त्याच्यावर दाब दिला तर अनेक प्रकारच्या रोगाचं मूळ आपल्याला सापडतं आणि कसल्याही प्रकारच्या औषध गोळ्याशिवाय आपल्या रोगांना आपण तिलांजली देऊन गुड बाय टाटा म्हणू शकतो. त्यामुळे या असलेल्या अक्युप्रेशर पॉइंट जे आहेत ते वास्तूमध्ये आहेत आणि तेच महामर्म आहेत. आणि हे महामर्म ओळखून त्याच्यावर कसल्याही प्रकारचं बांधकाम न करता, त्याच्यावर कसल्याही प्रकारची तुळई, खांब किंवा भिंत न आणता केलेलं बांधकाम हे वास्तुशास्त्राच्या दृष्टीनं अति उत्तम अशा प्रकारचं बांधकाम आहे. ज्याप्रमाणे आपण प्रकृतीचा समतोल त्यामुळे ढळू देत नाही, त्याप्रमाणे वास्तुविशारद घराची रचना निर्दोष व्हावी यासाठी संवेदनाशील स्थलांचा विचार करून घराची उभारणी करतात. वास्तुपुरुषाच्या संदर्भात शरीराच्या ज्या ज्या भागात दोष निर्माण होतो त्याची प्रतिक्रिया घरमालकाचे किंवा त्या घराशी ज्याचे नाते जोडले गेलेले आहे त्यांना विशिष्ट त्यांच्या त्या विशिष्ट अवयवात नक्कीच बिघाड झाल्याचा त्यांना अनुभव येतो. वास्तुशास्त्राच्या ज्या ज्या अवयवामध्ये बिघाड झालेला आहे त्या त्या अवयवामध्ये तुम्हाला रोजचं दुखणं सांभाळावं लागतं. ज्याच्या नावाने वास्तू आहे त्याला आणि जो त्या वास्तूचा उपभोग घेतो त्याला, या दोघांनाही त्याचे परिणाम भोगावे लागतात. त्यामुळं त्याची विशिष्ट प्रतिक्रिया घरमालकाचे किंवा त्या घराशी नाते जोडले गेलेले आहे त्या विशिष्ट विचार त्या विशिष्ट अशा अवयवात बिघाड झाल्याचा त्यांच्या जीवनात आपल्याला अनुभव येतो. वास्तुशास्त्राच्या मूळ सिद्धांताला जेव्हा आपण ही विचार प्रणाली अत्यंत महत्वपूर्ण अनुभवजन्य रीतीने लावतो, वास्तुशास्त्राच्या मूळ सिद्धांतात ही विचार प्रणाली अत्यंत महत्वपूर्ण आहे आणि ही अनुभवजन्य असल्यामुळे उत्तम घर निर्माण करण्याची विचारधारा पुढे आली. जर वास्तुशास्त्रामध्ये मर्म, महामर्म, अंश, वंश, शिरा, नाडी यांचा विचार करून जर घर बांधलं गेलं तर त्या घरामध्ये असलेल्या अनेक अडचणी नाहीशा होतात.
किंवा भूमीच्या पासून विचार करून भूमी कशी असावी, कुठं असावी, तिचा रंग, रूप, रस, गंध, वास, उतार आणि त्यामध्ये असलेली उपजाऊ शक्ती, पाण्याचा साठा, या सगळ्या गोष्टींचा विचार करून भोवतालच्या वातावरणाचा विचार करून जेव्हा भूमीची निवड केली जाते तेव्हा त्या भूमीमध्ये भूमीवर बांधलेल्या घराचा शल्यचिकित्सा करून बांधल्या गेलेल्या त्या
एक अत्यंत उत्तम प्रकारे आपण उपभोग घेऊ शकतो.
त्यामुळे वास्तुशास्त्राच्या मूळ सिद्धांताची विचार प्रणाली अत्यंत महत्त्वपूर्ण आणि अनुभवजन्य असल्यामुळे उत्तम घर निर्माण करण्याची विचारधारा लोकांच्या मनामध्ये आली. उत्तम कुणाला नको असतं? आपली मुलं उत्तम व्हावीत, आपलं घर उत्तम असावं, आपल्याला बायको उत्तम मिळावी, आपल्याला नवरा उत्तम मिळावा, आपलं सगळं काही उत्तम असावं, ही विचारसरणी प्रत्येकालाच आवडते. आणि त्यामुळं या उत्तमातील उत्तमाच्या मागे लागत असताना या वास्तुशास्त्राच्या समूळ मूळ गोष्टीकडे लोक आकर्षित झाले आणि वास्तुशास्त्राचा प्रचार आणि प्रसार फार मोठ्या प्रमाणात होऊ लागला. त्यामुळे नियोजित वास्तू जेवढी शास्त्र शुद्ध बैठकीवर आधारित हाताळली जाईल तेवढी ती परिणामकारक रीतीने प्रभावी असेल. हल्लीच्या धकाधकीच्या जीवनात उत्तम वास्तू लाभणे हा एक पूर्वसंचिताचाच ठेवा आहे असे आपल्याला म्हणावे लागेल. आपल्या जीवनात आपल्या मनपसंतीची वास्तू निर्माण करताना आपण वास्तुसूत्राचा आधार घेतो. वास्तुभारणी या वास्तुसूत्राच्या आधारानुसार केल्यास विपरीत परिणामाशी झुंज देण्याची वेळच येणार नाही. परिस्थितीवर मात करण्यासाठी वास्तुशास्त्र हे निश्चितपणे उपयोगाचे आहे. आणि वास्तुशास्त्र आपल्याला अशा प्रकारे परिस्थितीला कलाटणी देण्यासाठी मदत करू शकते, मदतीचा हात पुढे आणू शकते. यासाठी पारंपरिक वास्तुशास्त्राचा प्रत्येकाने ध्यास घेतला पाहिजे. ही गोष्ट अत्यंत महत्वाची आहे. या गोष्टीचा विचार करणे आवश्यक आहे. आज इतके वास्तुशास्त्राविषयीचे भाष्य करून वाचून मी आज माझे हे वाचन संपवते. यावर माझे स्वतःचे विचार मी सांगितलेले आहेत आणि ते मी इथे संपवते. धन्यवाद वेदचक्षुला.